नमस्कार, मी अभिजित पाटील, Royal Maharashtra यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचं अ, मनपूर्वक स्वागत. अ, मित्रांनो, मी आज तुमच्यासाठी घेऊन आलो आहे ही रत्नागिरी जिल्हा लांजा तालुक्यातील ऑलमोस्ट सपाट अशी पाच एकरची जमीन आहे. ह्या पाच एकर जमिनीचा विक्री व्यवहार होत असताना अ, एक इकॉनॉमी सेगमेंटमध्ये बसवावं ते प्रपोजल या हिशोबानं दोन एकरचा एक प्लॉट आणि तीन एकरचा एक प्लॉट असं मिळून दोन आणि तीन असं मिळून पाच एकरचा एक प्लॉट विक्री करण्याचा आम्ही ठरवलेला आहे. या प्लॉटची किंमत आमची आस्किंग प्राईस आहे सहा लाख रुपये. अ, याच्यामध्ये सद्यस्थितीमध्ये जी परिस्थिती आहे त्याच्यामध्ये साफसफाई करून आपण त्याच्यात देणार आहोत. एंटायर प्लॉटला कंपाऊंड आहे, डांबरी रस्त्याला टच आहे प्लॉट. दोन्ही साईडला वाडी वस्ती, म्हणजे पुढे पण एक शंभर दीडशे मीटरवर वाडी वस्ती आणि अगोदर पण शंभर दीडशे मीटर वाडी वस्ती आहे. म्हणजे वाडी वस्ती चालू होण्याच्या अगोदरच्या साईडला असलेला हा प्लॉट आहे. डांबरी रस्त्याला कनेक्टेड प्लॉट आहे, फेन्सिंग आहे. फक्त आता याच्यामधली पोट फाळणी होणार आहे. अ, उजव्या साईडला जो आहे तो तीन एकरचा प्लॉट असणार आहे आणि सुरुवातीचा दोन एकरचा प्लॉट असणार आहे. असं याचं स्वरूप आहे. सहा लाख रुपये प्रति एकरी हा दर आहे. सिंगल ओनर प्लॉट आहे. अ, याचे मूळ मालक जे आहेत ते अमरावतीला असतात आणि अ, ज्यावेळेस दोन हजार दहा अकरा बारा सालच्या दरम्यान वगैरे ते रत्नागिरी जिल्ह्यामध्ये काही कामानिमित्त राहत होते, त्या दरम्यान ते कोकणाच्या प्रेमात पडले आणि मग त्यावेळेस ही प्रॉपर्टी घेतली गेली होती. पुढे अनुषंगानं ते अमरावतीला कायमस्वरूपी स्थायिक तिकडे असल्यामुळे नोकरी व्यवसायामुळे त्यांना ते इथे लक्ष घालणं जमत नसल्याकारणानं बरेच दिवस पडलेला होता प्लॉट आणि हा त्यांचा विक्रीचा व्यवहार त्यांनी ठरवलेला आहे. ओनर इंडिव्हिज्युअल डायरेक्ट माझ्या कॉन्टॅक्टमध्ये आहे. अ, त्यामुळे आपण अ, कुठेही अ, फसवणूक होणार नाही अशा हिशोबाने जर आपल्याला प्लॉट कुठला घ्यायचा, ॲग्रिकल्चर जमीन घ्यायची आहे की ज्याचं आपलं बजेटही कमी आहे आणि एक चांगली जमीन आपल्याला मिळावी अशी अपेक्षा आहे, तर त्यांच्यासाठी हा प्लॉट आहे. हा एक्सप्लेनेशन व्हिडिओ आहे. प्लॉटची व्हिजिट he direct on the spot घडवली जाणार आहे. लाईटचा विषय फक्त आहे, लाईट एक दोन पोल रस्त्याच्या त्या बाजूला आहे, प्लॉट या बाजूला आहे. सो ते एक दोन पोलचा खर्च तुम्हाला आपला आपण करायचा असेल. बाकी रजिस्ट्रेशन कॉस्टिंग जी काही येते लँड रजिस्ट्रेशनची ती आपल्याला बेअर करावी लागेल. पन्नास पन्नास हजार रुपये कमिशन प्लॉटला, एकरी वीस हजार रुपये, म्हणजे दोन एकरला चाळीस हजार रुपये आणि तीन एकरला साठ हजार रुपये हे कमिशन चार्जेबल याच्यामध्ये असणार आहे. सिंगल ओनर रिसेल प्रॉपर्टी आहे, त्याच्यामध्ये दोन एकरचा एक प्लॉट, तीन एकरचा एक प्लॉट असे पाडून देणार आहोत आपण. या जमिनीचा उपयोग आपल्याला जर काजू किंवा आंब्याची लागवड, आंब्याची लागवड फार चांगल्या पद्धतीने होईल कारण माती सरफेस पण आहे आणि थोडासा सडा मिश्रित पण आहे. असा जो पोर्शन असतो हा सगळ्यात बेस्ट हापूसच्या लागवडीसाठी वगैरे असतो. सो आपण अशा पद्धतीचं काही बघताय आणि इकॉनॉमी सेगमेंटमध्ये जर पार्सल बघताय तर आपल्यासाठी हे पार्सल उपलब्ध आहे. रेल्वे स्टेशन साधारणतः इथून लोकल थांबण्याचं रेल्वे स्टेशन साधारणतः पाच सात किलोमीटर अंतरावर आहे. आणि पुणा मुंबईपासूनचा जर विचार केला गेला तर पुण्यापासून साधारणतः दोनशे नव्वद तीनशे किलोमीटरचं अंतर असेल. मुंबईपासून साधारणतः साडेतीनशे किलोमीटर अंतर असेल. कोल्हापूरसारख्या ठिकाणावरून साधारणतः एकशे वीस एकशे पंचवीस किलोमीटरचं अंतर आहे. हायवेपासून साधारणतः एक सहा सात किलोमीटर आतल्या साईडला प्लॉट आहे. लांजा या शहरापासून साधारणतः सात ते आठ किलोमीटर अंतरावर हा प्लॉट आहे. खूप चांगला प्लॉट आहे, एंटायरली डिमार्क्ड आहे, लीगली सगळा क्लिअर असा प्लॉट आहे. त्याच्यामुळं इकॉनॉमी सेगमेंटमध्ये जर आपल्याला छोटा प्लॉट बघता दोन एकर तीन एकरचा, तर आपण या प्लॉटची व्हिजिट नक्की करून घ्या. तसेच आपल्याला माझे व्हिडिओज आवडत असतील तर माझं चॅनेल Royal Maharashtra आपण नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला रत्नागिरी जिल्ह्यामध्ये किंवा सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या जमिनी, शेतीविषयक थोडंसं ट्युटोरियल्स व्हिडिओसुद्धा आपण बनवत असतो, त्याच्यामुळं त्याच्या संदर्भातील माहिती, शासकीय योजनांची माहिती, अशा स्वरूपाचा जेही काही आपल्याला माहिती मिळण्यास माझ्या चॅनेलचा आपल्याला उपयोग होऊ शकतो. तसेच ट्रस्टेड अँड ट्रान्सपरंट काम करणारा महाराष्ट्रातला मी एकमेव एजंट आहे. त्याच्यामुळे आपण पारदर्शकपणे व्यवहार ज्यावेळेस करू इच्छिता त्यावेळेस आपण Royal Maharashtra या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईबही करा आणि कॉन्टॅक्टही करा. Thank you.